जपानच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्यासोबत 15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत सहभागी झाले. यावेळी उभय देशांमध्ये विविध मुद्द्यांवर शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. दोन्ही नेत्यांनी जपान भारतात 10 ट्रिलियन येन खाजगी गुंतवणूक करेल असं उद्दिष्ट जाहीर केलं. तसंच दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत स्वच्छ ऊर्जा, महत्त्वपूर्ण खनिज, डिजिटल भागीदारी, पर्यावरण, अंतराळ, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि राजनैतिक प्रशिक्षण यासारख्या प्रमुख क्षेत्रांमधील विविध करारांवर स्वाक्षरी देखील करण्यात आली. यात हवामान बदलांसंबंधी पॅरिस कराराअंतर्गत संयुक्त पतपुरवठा यंत्रणेवर सहकार्य कराराचा समावेश आहे. चांद्रयान 5 मोहिमेतील सहकार्यासाठी यावेळी करार करण्यात आला. या शिखर परिषदेदरम्यान दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय संबंधांच्या संपूर्ण व्याप्तीचा आढावा घेतला आणि विशेष धोरणात्मक आणि जागतिक सहकार्याच्या पुढील टप्प्यातील प्रगती करण्याच्या मार्गांवर चर्चा केली. यानंतर उभय नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. उभय देशांदरम्यान झालेली शिष्टमंडळ स्तरीय चर्चा विधायक आणि उद्देशपूर्ण झाली असल्याचं सांगत भारत जपान सहकार्य जागतिक शांतता आणि स्थिरतेसाठी आवश्यक आहे यावर सहमती झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. बळकट लोकशाही असलेली भारत आणि जपान ही राष्ट्र चांगल्या जगाला आकार देण्यासाठी नैसर्गिक भागीदार आहेत. या दृष्टीनं पुढील दशकासाठी एक पथदर्शी आराखडा तयार करण्यात आला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. ऊर्जेसाठी संयुक्त पतपुरवठा यंत्रणा हा एक मोठा विजय असून भारत जपान हरित सहकार्य हे आर्थिक सहकार्या इतकंच मजबूत आहे, असं त्यांनी सांगितलं. उभय देशांमध्ये शाश्वत इंधन उपक्रम आणि बॅटरी पुरवठा साखळी भागीदारी देखील सुरू करत असल्याचं ते म्हणाले. उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातील सहकार्य हे दोन्ही देशांचं प्राधान्य आहे. या संदर्भात डिजिटल भागीदारी 2.0 आणि AI सहकार्य उपक्रम हाती घेतले जात आहेत. सेमीकंडक्टर आणि रेअर अर्थ खनिज अजेंड्याच्या शीर्षस्थानी असतील, असं मोदी यांनी सांगितलं. उभय देश हायस्पीड रेल्वेवर काम करतायत. अत्याधुनिक वाहतूक भागीदारी अंतर्गत बंदरं, विमान वाहतूक आणि जहाज बांधणीसारख्या क्षेत्रातही जलद प्रगती केली जाईल, असं पंतप्रधान म्हणाले. येत्या 5 वर्षात 5 लाख कर्मचाऱ्यांची देवाणघेवाण करण्यावर उभय नेत्यांनी सहमती दर्शवली. यामध्ये भारतातील 50,000 कुशल कर्मचारी आणि संभाव्य प्रतिभा जपानमध्ये असतील.